आमच्या पोलापूर तालुक्यातील एक सामाजिक कार्यामध्ये ज्याने आपल्याला स्वतः झोपू दिले असे माझे सहकारी दीपक बाबा हे सुद्धा या ठिकाणी माझ्यासोबत पक्षप्रयोग त्यांचा या ठिकाणी झाला नक्कीच कोल्हापूरमध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आम्ही ठिकाणी करणार आहोत ते आणि पक्षप्रवेश सोहळा हा प्रातिनिधिक स्वरूपात पक्षप्रवेश सोळा असं म्हटलं तरी वागू ठरू नये येणाऱ्या काळामध्ये मध्ये आदरणीय लटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षप्रवेश सध्याची राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर हुकुमशाहीकडे जाते का काय अशा परिस्थितीत त्या ठिकाणी राजकारण चाललंय म्हणजे आम्हीच मला गाव अशी ती भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आणि त्या भूमिकेला विरोध करून कायमच तो आमचा राहणार आहे याच्या पुढे तो राहणार कारण फक्त वेळपुरत एखाद्याला जवळ केलं जात आणि कार्यकर्त्याची त्या ठिकाणी किंमत ही शुद्ध केली जाते आज सुद्धा त्या ठिकाणी तेच घे आमच्याकडेच काही लोक काहीतरी चुकीचं वेगळं सांगून काहीतरी आयुष्य दाखवून घेतले जातात आणि मग तिथं आजची परिस्थिती निर्माण झाली की जुन्या लोकांचा खूप मोठा उद्रेक साहेब त्या ठिकाणी होतोय आणि तो उद्रेक नक्कीच भविष्यामध्ये आपल्यासाठी तो फायद्या तर आहे कारण आज या ठिकाणी भाषण करण्याची ही वेळ नाही परंतु नक्कीच माझ्यासोबत तालुक्यातून आलेल्या लोकांना मी आदरणीय ठेवे साहेबांच्या माध्यमातून विश्वास देऊ शकतो की विकासाची चिंता आपण अजिबात करण्याची गरज नाही आणि चिंता तर मी कधीच करत कारण विकासाचं खरं माझं तर कुठं असेल तर आनंद दत्तकारी समाजाच्या माध्यमातून जो काही विकास आपल्याला साधायचा आहे तो साधण्याचा शब्द आपण सर्वजण माझ्यासोबत या ठिकाणी आचार्य प्रदेश सोडायला आला त्याबद्दल आपल्याला आदरणीय खासदार साहेबांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी नक्कीच आश्वस्त करतो